Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मी सध्या आहे दौंडपासून फक्त 5 मिनिटावरती आणि दौंड इथून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती दौंड आहे. आणि आपल्या समोर आहे प्रशस्त अशी शेती. या शेतीला 150चा फ्रंट आहे, याच्यामध्ये ऊस आहे, 3 इंची पाण्याचं नदीवर लिफ्ट आहे. या ठिकाणी पाणीच पाणी आहे आणि काला सोना इधर काली मिट्टी मिलेंगी. तुमच्या समोर मोठी कंपनी आहे, अशी अधोरेखित कंपनी आपल्या समोर होत आहे. आणि या कंपनीसमोर आपली शेती अशी पूर्णपणे फुलबागा शेती. आपल्या शेतीचा बांध इथून चालू होतोय, इथून शेती चालू होते, डायरेक्ट खालीपर्यंत शेती आहे. आणि इकडं या गाडीपर्यंत आपला फ्रंट आहे, 150चा फ्रंट आपल्या गाडीपर्यंत फ्रंट आहे आणि शेती फुलबागायत आहे. आणि असा प्रशस्त डांबरी आहे. डांबरीला शेती घ्या. आणि तुम्ही अहिल्यानगरवरून येता, पुण्यावरून येता, दौंडवरून येता आणि बाहेर गावावरून येता, मग तुम्हाला डांबरीला शेती मिळालीच पाहिजे. डांबरीला जमीन घ्या, कारण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नसतो. आणि शेती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही अशी बागायत घ्या आणि या पट्ट्यामध्ये घ्या. तुम्हाला या दौंड पट्ट्यामध्ये आणि जिल्हा पुणे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत असंख्य अशा काळ्याभोर जमिनी आणि नुसतं पाणीच पाणी, नदीचं पाणी, लिफ्टचं पाणी, विहिरीचं पाणी, सगळीकडे तुम्हाला मिळणार नुसतं पाणीच पाणी. तर येऊ शकता, आपल्या या 2.5 एकराचे मालक होऊ शकता. याची किंमत आहे ओन अँड ओनली फक्त 55 लाख रुपयात 2.5 एकर. आणि अशी जमीन तुम्हाला कधीही कुठेही मिळणार नाही. अतिशय सुंदर रेट आहे आणि अतिशय स्वस्त रेट आहे. आणि हा प्लॉट अतिशय दौंड गावाच्या जवळ आहे, त्याच्यामुळं तुम्ही पुण्यावरून पण येऊ शकता. 30 रुपयात तुम्ही येऊ शकता आणि 30 रुपयात तुम्ही जाऊ शकता. इतकं स्वस्त तिकीट तुम्हाला रेल्वेच्या मार्गाने तुम्ही प्रवास करून तुमची शेती ही एकदम मेंटेन करू शकता. एकच वादा, आपला वादा.